भारताची निवडणूक म्हटली की प्रत्येक नागरिकाचा अधिकार मतदान. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या देशात काही प्रसिद्ध महिला कलाकार आहेत ज्यांना आजही मतदानाचा अधिकार नाही. नंबर एक, कॅटरीना कैफ. बॉलिवूडची झगमगती अभिनेत्री, पण तिचं ब्रिटिश नागरिकत्व असल्यामुळे तिला भारतात मतदान करता येत नाही. नंबर दोन, सोनी राजदान. आलिया भटची आई असूनही सोनी राजदानकडे ब्रिटिश पासपोर्ट आहे, त्यामुळे मतदान नाही. नंबर तीन, नोरा फतेही. कॅनेडियन नागरिकत्व असलेली ही डान्सिंग क्वीन भारतात काम करते, पण मत देऊ शकत नाही. नंबर चार, जॅकलिन फर्नांडिस. श्रीलंकेची अभिनेत्री, भारतीय प्रेक्षकांची लाडकी, पण मतदानाच्या हक्कापासून दूर. नंबर पाच, सनी लिओनी. कॅनडाची नागरिक, बॉलिवूडमधील प्रसिद्ध चेहरा, पण भारतीय निवडणुकीत तिचं मत मोजलं जात नाही. हे कलाकार भारतात नाव कमावत आहेत, पैसा कमावत आहेत, पण मतदानाच्या हक्कापासून दूर आहेत, कारण त्यांनी भारतीय नागरिकत्व घेतलेलं नाही. तुमच्याकडे मतदानाचा अधिकार आहे तर तो वापरा. लोकशाही मजबूत करायची असेल तर मत द्यायलाच पाहिजे.